Good morning. आता आम्ही उठलो आहे, वाजलेले अकरा. पाच वाजता आम्ही सकाळी झोपलेलो. आम्ही आता एकविरेला आहेत. <clears throat> एकविरेला म्हणजे एकविरे मंदिराच्या खालतीच आहेत, डोंगराच्या खालती. आता सध्या फ्रेश व्हायचं बघतोय आम्ही. हर्ष गेला आहे तिकडे विचारायला, फ्रेश होत रूम आहेत का फ्रेश होण्यासाठी. फ्रेश झालो की आपण इथून परत एकदा निघू, एकविराईचं दर्शन घेऊ खालतूनच आणि मग आपण परत एकदा निघू. बघू इथून भाडा भेटला तर परत भाडा मारतच आपल्या डायरेक्ट घरी जाऊया. तर काही तुम्हाला मी पुढे भेटतो. आता झोपेतून उठलोय, थोडा फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. हॅलो गाईज, आता आपल्याला बारा वाजता फ्रेश व्हायला रूम भेटली आणि आता मी फ्रेश झालो आहे. आता हर्ष फ्रेश व्हायला लागला आहे आणि फ्रेश होऊन आता बाहेर निघतो तर बापचे एवढा पाऊस लागला आहे ना की खूप पाऊस लागला आहे. म्हणजे आज जो रेड झोन दिला आहे ना, हा खा खरंच उपयोगी रेड झोन दिला आहे. शाळा वगैरे जे बंद ठेवले ते बरोबर ठेवले शासनाने. खूपच पाऊस आहे इथे पण, एकविरेला पण खूप पाऊस आहे. आता मी झालो आहे फ्रेश, आता हर्ष फ्रेश व्हायला लागला आहे. फ्रेश झाला की मग आपण निघूया आपल्या रूटला. <clears throat> तुम्हाला पाऊस दाखवतो. आता आपलं आई एकविरेचं पायथ्याशी आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊ वरती आईचं दर्शन घ्यायला. <clears throat> जे तुम्हाला दाखवलं मध्ये मंदिर, तिकडे फोन तर लाऊड नाही मिळत, पण आपण व्हिडिओ काढलाय तिकडे. आणि आता आपण इथे पण आईचं एक तुम्हाला दिसत असेल तर खिडकी उघड ना, दोन मिनटं तुम्हाला दाखवतो. आणि आपले गणपती बाप्पा त्यांना पण आपण फुलं अर्पण केलंय. हे बघा, तिथे पण एक पोरगी बसलंय ते दक्षिणासाठी. हे बघा आई एकविरा आईची टोप्या बघा, कोली टोप्या ओरिजिनल. चला आता आपण निघूया वरती, जसं जमेल तसं जमेल. आपण तुम्हाला भेटूया पुढे. So bye bye guys.
तुफानी सुटलाय वारा, पडते पावसाच्या गोधारा. तुफानी सुटलाय वारा, पडती पावसाच्या गोधारा, तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझे माय माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला. माझे माय माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
धुक्यान भरलाय खंडाला घाट, चालतोय आम्ही वळणाची वाट. हिरवी झाडी दिसत दाट, आईचा माझे डोंगरी थाट. ध्यास मनात तुझे भेटीचा, घाट चढतोय माई माऊलीचा. ध्यास मनात तुझ्या भेटीचा, घाट चढतोय माई माऊलीचा. तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
सो हू काय आहे?
कारल्याचा स्पेशल हे याला पण अलाव कसा गेला रे?
अरे मग तेच बोलतो, इकडे सर्व बंद होतं आणि गाईज इकडे सर्व आता हे केलंय, हाफ पॅन्ट घालून जातात, हे घालून ते घालून जातात आणि बँजो का बंद मग?
आम्हा मराठी माणसांना, आम्ही आग्रा लोकांना, आग्र्यांना सर्व नियम.
हा ना, आग्रांना सर्व नियम आणि यांच्यासाठी नियम नाही. शासनाने याची दाखल घ्यायला पाहिजेत. बँजो वगैरे बंद केले सर्व. हे काय चालू आहे? हे बघा, उडी मारली तर डायरेक्ट खालती. हो हो. हे बघा पाणी बघा कुठून येतो. हर्ष भाऊ आपले सर्वांना बघत राहिले, फोटो काढतात सर्व इकडे. ऑल जण सर्वजण फोटो काढायला लागल्यात आणि आपले हर्ष भाऊ फक्त सर्वांना बघत राहिल्यात, काय करतात काय नाही. गाईज फायनली खूप आपण पायऱ्या चढून चढून शेवटी आपण पोचलो वरती. खूप धुका पडलाय, पाऊस चालू आहे खूपच, म्हणजे खूपच भिजायला लागलोय <clears throat> कारण आपला भाऊ छत्री घेऊन मागे राहिलाय. बघू शकता तुम्ही, वरतून धबधबा क्लास धबधबा पडायला लागलाय आणि आपण चाललोय मोस्टली तरी. खूप अशी गर्दी तर मिळत नाही, साधारण तरी मोजकेच आहेत. धबधबा बघू शकता तुम्ही, क्लास धबधबा आहे, क्लास. हे बघा दृश्य बघा. आई एकविरा कार्ला लेणी.